सुरेश धसांनी बीडला बदनाम केलं, पंकजा मुंडेंच्या टीकेवर धस अण्णांचा पलटवार, त्यांनी सगळंच काढलं. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडमधील घटनेवर भाष्य करताना अप्रत्यक्षपणे आमदार सुरेश धस यांना टोला लगावलाय आणि सुरेश धस यांच्यामुळे बीड जिल्हा बदनाम झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच बीड सारख्या घटना अनेकही जिल्ह्यात होतात. कालच पुण्यात मुलीची हत्या झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आता पंकजा मुंडेंच्या टीकेला आमदार सुरेश धस यांनी प्रत्युत्तर दिलंय. आम्ही बीड नाही तर परळीबाबत बोलतो आहोत असा पलटवार धस यांनी केलाय. बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम आम्ही काही केलं नाही. आम्ही बीडबद्दल बोलत असू, आम्ही फक्त परळी पॅटर्नबद्दल बोलत आहोत. बीड जिल्हा आमचा शाबूत आहे, आमचं सगळं व्यवस्थित सुरू आहे आणि तुमच्या परळी पॅटर्नशी आमचा काहीही संबंध नाही. तो परळी पॅटर्न बदनाम होता. आमच्या आष्टीच्या लोकांनी कोणाच्या जमिनी हडपल्या नाहीत. परळीचे लोक हे तुमच्याशिवाय असे वागू शकतात का? कृषी मंत्री तुमचा आहे, परळी पॅटर्न हा देखील तुमचा आहे आणि याची सुरुवात बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेतून झाली आहे. सुरुवात 200 कोटींपासून झालेली आहे असा पलटवार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्यावर केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून बीड जिल्ह्याचं राजकारण तापलेलं असून मुंडे बंधू भगिनींवर स्थानिक लोकप्रतिनिधींकडून आरोप केले जात आहेत. तसेच मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज धाराशिव येथील मोर्चा झाल्यानंतर आमदार धस यांनी संवाद साधला आहे आणि त्यावेळी पंकजा मुंडेंच्या टीकेवर पलटवार केलाय. तर मोक्का या गुन्ह्याबाबतही स्पष्टीकरण दिलेलं आहे. वाल्मिक कराडवर आत्ताच मोक्का लागणार नाही. कराड हा आता एका गुन्ह्यात आरोपी आहे. वाल्मिक कराड हा 302 मध्ये अजून आरोपी नाही. मोक्का लागण्याची एक पद्धत आहे. माहिती न घेता काही लोक बोलतात, त्याला रीतसर परवानगी पाहिजे. न्यायालयात चौकशीसाठी देखील माननीय हायकोर्टाची परवानगी लागते आणि आमचे खासदार बजरंग सोनवणे यांना ती बहुतेक पद्धत माहिती नसावी असं म्हणत वाल्मिक कराडवर मोक्का लावण्याबाबत धस यांनी भाष्य केलं आहे.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये 109 मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे. तर एक तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं झालंय का?
नाही, मला ते आकडे माहित नाही आहेत. म्हणजे
काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहित नाही का?
नंबर जाऊ द्या, पण हे गुन्हेगारीकरण परळी
कोणातरी कोणातरी
सुरेश धस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बदनाम, कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का?
नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं.
परळीचेच लोक का विमा भरतायत? सगळ्या जिल्ह्यात भरतायत आणि संपूर्ण राज्यात भरतायत. पण बदनामीचं कार आम्ही कुठं बदनाम करतो? बदनाम फक्त तुमची, फक्त परळीचेच लोक तुमच्या तुमच्याशिवाय असं वागू शकतात काय? कृषी मंत्री तुमचा, परळीचा पॅटर्न तुमचाच. आणि या पॅटर्नची सुरुवात ही बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेली आहे. एक 2 ते 3 दिवसामध्ये सुरुवात 200 कोटीपासून झालेली आहे आणि ही 2000 ते 4000 कोटीवरती गेलेली आहे.